सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. मागील भागात आपण पाहिले की सुदेव ब्राह्मण रुक्मिणीचे पत्र घेऊन द्वारकेस गेला. त्या ठिकाणी श्रीकृष्णांचं आदरातिथ्य स्वीकारून त्यांनी रुक्मिणीने दिलेले पत्र श्रीकृष्णास दाखवले. रुक्मिणीचे पत्र वाचून श्रीकृष्ण हे कार्य कसे सिद्धीस न्यावे या विचारात पडले. शेवटी ठरवले की बरोबर कोणीही न नेणे हे उत्तमच. एकटेच जाऊन रुक्मिणीस घेऊन येणे उत्तम. रुक्मी आणि शिशुपाल यांना न दिसता हे कार्य पार पाडावे लागणार आहे. त्यांचा क्रोध आणि रुक्मिणीची अवस्था पाहून मला आलेला क्रोध हे जर एकत्र झाले तर दोन काष्ठ एकमेकांवर घासल्यावर जसा अग्नी प्रकट होतो तशी अवस्था होईल. मग त्यांनी सुदेवास लग्न कोणत्या महिन्यात, कोणत्या दिवशी, कोणत्या मुहूर्तावर आहे हे सगळे विचारले. नंतर त्यांचा सारथी दारुक यास बोलावले. रथ तयार करण्यास सांगितले. कोणालाही कळू देऊ नये असे त्यास निक्षून सांगण्यात आले. श्रीकृष्ण रथावर स्वार झाले. शैब्य, सुग्रीव, बलावक, मेघपुष्य असे चारही अश्व रथास जुंपले. रथाचा लखलखीत गरुडध्वज फडकत होता. शस्त्र जवळ घेतली. दारुकने श्रीकृष्णांना आदरपूर्वक नमस्कार केला. नारायण रथावर आरूढ झाले. शेवटी सुदेव ब्राह्मणास रथात बसवले. एक दिवसात कौंडिन्यपुरास पोहोचू असे म्हणून रथ निघाला. इकडे भीमक राजा देखील रुक्मीच्या दबावाखातर रुक्मिणीला शिशुपालास देण्यास तयार झाला. सगळे नगर सजवण्यात आले. कुंकुमाचे सडे घातले. गुढ्या तोरणे उभारली. गंध अक्षता कुसुममाळा केल्या. नगरातील सगळे नरनारी अतिशय सुंदर पेहरावात इकडून तिकडे फिरू लागले. त्यांनी विशेष दागदागिने परिधान केले होते. साऱ्या नगरात मंगलध्वनी वाजत होते. सनई चौघड्यांचा मंजूळ आवाज येत होता. रुक्मिणीला सवाष्णींनी हळद लावली. नाना अलंकार परिधान केले. साजशृंगाराने रुक्मिणी लावण्यवती दिसत होती. पण रुक्मिणीचे मन मात्र दुश्चित होते. तिचे डोळे श्रीकृष्णाच्या आगमनाची वाट पाहत होते. नांदी श्राद्ध झाले. देवकाची पूजा झाली. ब्राह्मण पूजन झाले. स्वस्ती वाचन विधी झाला. होम हवन सुरू होते. ग्रहशांती झाली. दानधर्म यथोचित होत होता. नगरात जणू काही महोत्सवच सुरू होता. वऱ्हाड बाहेर निघाले. शूरवीर अश्वावर बसून तयार झाले. भीमक राजाने रुक्मिणीस मनोमन श्रीकृष्णास दिली होती. पण पुत्र रुक्मीच्या धाकास बळी पडून शिशुपालाबरोबर तिचे विवाह लावणे निश्चित केले होते. राजाला मनात याची फार खंत वाटत होती. शिशुपालासारखेच दुश्चित राजे त्याचे मित्र होते. कोणत्याही परिस्थितीत रुक्मिणीचा शिशुपालाबरोबरच विवाह व्हायला पाहिजे म्हणून ते सावध होते.
शाल्व, जरासंध, वक्रदंत, विदुरथ, पौंड्रक आपापल्या सैन्यभारासह सज्ज होते. भीमक राजा वऱ्हाडास सामोरा गेला. सीमांत पूजन केले. यथोचित सन्मान करून सगळ्यांना जानवस घरी आणण्यात आले. इकडे श्रीरंग रुक्मिणी वरण्यास एकटाच निघाला होता. सेनापती बळीभद्र विचारात पडला की श्रीकृष्ण एकटेच गेलेले आहेत, त्यामुळे तो चिंताग्रस्त झाला. परंतु पुन्हा मनात विचार आला की साक्षात कळीकाळालाही वश करणाऱ्या भगवंतास कसली भीती? रुक्मिणीला श्रीकृष्ण नक्कीच घेऊन येणार. त्याने सैन्यास रथ, कुंज, पाळणे सगळे सज्ज ठेवण्यास सांगितले. चतुरंग सेना सज्ज करून ठेवली. इकडे रुक्मिणी अस्वस्थ होती. श्रीहरी काय करेल, या विनंतीस मान देईल का, याचा ती विचार करत होती. कदाचित आपल्याबद्दल श्रीकृष्णाच्या मनात विकल्प निर्माण होईल का? कारण साक्षात भगवंत स्वरूप श्रीहरीने विषय वासनांवर विजय मिळवलेला आहे. मग मी स्वतः पत्र लिहिले म्हणून मला विषयबाधा झाली आहे असा तर विचार करणार नाही ना? एक ना अनेक विचारांनी तिच्या मनात काहूर केले होते. क्षणात ती लज्जित होत होती तर क्षणात ती चिंतेने मग्न होऊन जात होती. रुक्मिणी पत्र लिहिल्याचा पश्चाताप मनोमन करत होती. कित्येक जण भगवंतास भक्तिभावाने आळवतात, जप तप करतात, पण त्यांना देखील श्रीकृष्ण प्राप्त होत नाही. आई वडील भावाने ठरवलेला वर नाकारून पत्र पाठवणारी वधू भगवंताच्या दृष्टीने निंदनीय तर ठरणार नाही ना? म्हणून ती गवाक्षात येऊन पुन्हा पुन्हा वाटेकडे पाहत होती आणि विचार करत होती. खरंच श्रीपती येईल का? तिच्या डोळ्याला डोळा लागेना. पाणी पिताना तिला एक घोट देखील पाणी घशाखाली उतरत नव्हते. तिची तहान भूक हरली होती. श्वासाश्वासाबरोबर तिला श्रीकृष्णाची आठवण येत होती. अशा प्रकारे द्विधा मनस्थितीमध्ये रुक्मिणी श्रीकृष्णाची वाट पाहत होती. पाहू उद्याच्या भागामध्ये श्रीकृष्ण कौंडिन्यपुरात येतात का आणि रुक्मिणीचे हरण कशा प्रकारे करतात याचे वर्णन आपण उद्याच्या भागात पाहू.